पूर्णपणे जो हारलाय आयुष्यात किंवा संपलाय की त्याला आता जगण्याचा कुठलाच मार्ग नाही, त्याने एक वेळा येऊन फक्त शेवटची संधी म्हणून मामाकडे यायचं. तिथनं पुढचं मामा बघतोय कसं करायचं, त्याचा अनुभव मी स्वतः त्याचं उदाहरण आहे. आता मला तर असं वाटतंय हो, मागच्या जन्मातला भाव बिव असेल माझा
<laughs>
शो का तर मी बरेच वेळा बघितलं की अशी वाईट वेळ, पाऊस, चिखल आहे, अंधार आहे, त्यावेळेस सगळे साईडला निघून जातात, पण एक आहे काय खाल्ल्याला असू द्या नसू द्या असतोय तो बरोबर.
म्हणजे आता
त्यांचं ते हृदय भरून आलं. नामदेव रायांना सुद्धा आमच्या देवा कुत्र्यातच पांडुरंगाला म्हणजे पांडुरंगाचं रूप दाखव, पण ह्यो दिसला नाही तर ते कुत्र तळाव इकडे तिकडे असं शोधत असतं, चुकून जावं लागतं त्याला. कुठं जर बाजारात यात कुठे केस वगैरे कापायचं जायचं झालं ना तर याला चुकवून जाते ती.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आलोय बाळूमामा बागा नंबर 7. आणि मित्रांनो, बाळूमामाचा चमत्कार काय आहे किंवा बाळूमामाची भक्ती आहे म्हणजे वाल्याचा वाल्मिकी होऊ शकतो हे उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, बघू शकता आपल्या समोर आहेत. नाव सांगा तुमचं आधी.
माझं नाव मंगेश जाधव आहे, राहणार दहिवडी.
आता पहिल्यांदा मित्रांनो यांची ओळख बुवाकडून करून घेऊया. बुवा आलं त्यावेळेस कसा माणूस होता ह्यो?
आलं त्यावेळेस दारू बिरू पिऊन ते शरीर त्यांचं थरथर. एक दिवशी हा मुलगा लय मोठा पैलवान होता, एवढा मोठा पैलवान की आज सुद्धा त्याचा फोटो बघितल्यानंतर आम्हाला असं वाटतं पोरगा परत आम्हाला तिथे दिसला पाहिजे. पण ज्यावेळेस तो आला दारूच्या आहारी गेलता, थोडं अंग थरथर कापत होतं. एक मामांची कृपा आल्यानंतर 4 दिवसात त्याचं अंग थरथर कापायचं थांबलं. आणि त्यानंतर त्याच्यावरती असा प्रभाव झाला किंवा अशी त्याला ही लीला समजत चालली की बस तो सुरुवातीला की त्याच्या कथा आम्ही ऐकून ऐकून 4-5 महिने अगदी तो सांगत राहिला, आम्ही ऐकत राहिलो, त्याचं जसं निरसन करता येईल तसं करत राहिलो. आणि वेळ प्रसंगी त्याचा आज सुद्धा त्याच्यापाशी एवढं प्रश्न आहेत की 4 ते 5 महिने त्याने प्रश्नांचा वर्षाव केला. रायामामा तर आमचे कटळायचे, म्हणायचे अरे तुझे प्रश्न संपतात का नाही, पण त्या प्रश्नातून त्याच्या असं काहीतरी होतं की बस बस त्याच्यातच त्या प्रश्नाने बदल झाला आणि वाल्याचा वाल्मिकी झाला. मामांचा प्रसाद, मामांचा सहवास लाभणं या भूतालावरती एवढं सोपं नाही. त्याला सेवा म्हटलं जातं किंवा देह तर असा बी जातो आणि तसा बी जातो, पण सेवाधारी होऊन जाणं आणि उगाच फालतू कसं तरी बघा, नंदी आणि बैल ह्यात काहीतरी फरक आहे. जशी देवाची गाय आणि आपल्या बाकीच्या गायींच्या मध्ये फरक आहे. समाजात जायला असतो घाबरतोय महाराज, मला समाज त्या नजरेनं पाहत होता. आज मी त्या समाजात जाऊन करू काय आणि कसं जगून कसा नांदू त्याच्या पुढे प्रश्न आहे.
बर.
हा,
मला सांग मंगेश, काय आला तेव्हा ती परिस्थिती काय, म्हणजे कसं ही मामाचा दरवाजा कसा तुला भेटला?
आलो त्यावेळी मला ही पण माहित नव्हतं की मला जायचं आहे कुठे. मी निघालो होतो आष्ट्याला. पण चालत चालत एक टँकरवाला आला आणि त्यानं मला विट्यापाशी नेवरी फाट्याला आणून मेंढरातच डायरेक्ट सोडलं. मेंढरात सोडल्यावर अवस्था माझी तशी पण बरीच बिकट होती की दारूमुळे पूर्ण शरीरावरचं कंट्रोल गेलं होतं, डोक्यावरचं कंट्रोल गेलं. नेवरीत आणून सोडलं. आता इथपर्यंत मला घरात आणण्यापर्यंत पहिलाच चमत्कार आहे की माझ्याकडे एक रुपया नसताना रागामुळे मी घरातनं बाहेर निघून आलो होतो की दुसरा पर्याय नव्हता कुठलाच. मामांनी इथपर्यंत म्हणजे फिल्डिंग लावली होती की घरातनं उचलून पूर्णपणे मेंढरात आणून सोडण्यापर्यंत. मेंढरात आल्या आल्या तिथं पांढऱ्या खांडाची पोरं बसली होती. विशाल माने पहिला खांड मालक होता. तर असं तयारी झाली होती की कोणतरी माझी वाट बघत थांबलंय तिथं, रस्त्यावर येऊन मला न्यायलाच थांबलेत असे. नंतर 5 मिनिटात तिथं तात्या आले, परत प्रवीण दादा आले. त्यांनी सांगितलं की तुम्हाला थांबावं लागेल. की आता किती दिवस असं मी पण नाही सांगितलं आणि त्यांनी विचारलं पण नाही. पहिल्या दिवशी आलो त्या दिवशी जेवायला बसल्यावर पाण्याचा ग्लास मला वर हात माझा पूर्ण वर जात नव्हता. 2-3 वेळा ग्लास खाली सांडला, एवढं हातात हॅमरिंग झालं होतं.
थरकाप होत ते दारूच्या आहारी.
दुसऱ्या दिवशी शुक्रवार होता, एकादशी. आणि नाही नाही, आलो त्या दिवशी शुक्रवार होता, दुसऱ्या दिवशी एकादशी म्हणजे शनिवारी, आणि रविवारी औषध. औषध घेतल्यावर तिसऱ्या चौथ्या दिवशी पूर्णपणे चेंज व्हायला लागला. आणि चेंज मी नाही, मला माझ्या म्हणजे सगळे बघणाऱ्या माणसांनी सांगितलं की आता तू बरा झालाय पहिल्यापेक्षा. आणि नंतर नंतर हळूहळू म्हणजे इथपर्यंत आणायचं पूर्ण टोटल प्लॅनिंग मामांचंच होतं, इथपर्यंत पोहोचवायचं.
बर, आता तुमच्या पहिल्या आयुष्यात तुम्ही करत होता काय?
पहिल्या आयुष्यात तसं हमाली करत होतो मी. हमाली म्हणण्यापेक्षा जास्त करून मी व्यायामावर माझं आयुष्य जास्त गेलंय. कधी काम म्हणून काय केलं नाही. दोन्ही भावांनी बरोबर सांभाळलं, घरातल्यांनी पण तसं जसं पण आहे तसं ऍक्सेप्ट करून आपल्याला हिटवलं. जास्त व्यायाम, जास्त शरीर.
पण आणि पण जास्त भांडणं, मारामारी ह्या गोष्टी पहिल्या करत होतो तुम्ही?
हो हो, झाल्या ते. आता ते काय पहिल्या काळानुसार ते होत गेलं. तर आपण कुठले, आपण काय करू शकतो?
बाद नंबर 1 झाला असता.
बर, मला सांगा, इथं आल्यानंतर काय काय चेंजेस झाले तुमच्या?
इथं आल्यानंतर पहिली गोष्ट म्हणजे प्राण्यांवर तसं पण आपलं प्रेम आहेच, पण काय यांच्यावर जास्त प्रेम करावं ते ही तर समजतंय. ही काय फक्त मेंढर आहेत किंवा गाय आहेत अशातला भाग नाही. ह्या गोष्टींमध्येच काय म्हणजे देव पण जर कुठं बघायचंय तर ह्या गोष्टीत दिसतंय, समजतंय. माणसं वेळ प्रसंगी पळून जातात संकटात, ही नाहीत पळून जात कधी.
बर, म्हणजे आता बुवा कुत्र्याला किंवा जनावराला एवढा जीव लावला ह्या माणसानं की कुत्र दिवस दिवस हालत नाही.
देवा ते प्रेम नातच वेगळं आहे त्यांचं.
तेव्हा का हे त्या घोडीत देव बघतात, आम्ही ह्या गायीत बघतोय आणि आम्ही दत्तप्रभूंची गाय आणि हे कुत्र म्हणजे हे एक असं नातं आहे की या नातं आमच्या बोलण्याच्या पलीकडे. आताच त्यांचा शब्द काय गेला की वेळ प्रसंग जर आला तर माणूस साथ सोडतो पण ह्यो साथ सोडत नाही. हे मला शिकायला मिळालं. म्हणजे त्यांची बुद्धिमत्ता बघा, हर एक गोष्टीचा त्यांचा विचार करण्याची ती आता कॅटेगरी. पण त्या काळात थोडा चिडचिडेपणा होता, इकडे तिकडे होतं. बस बस त्यांचं जीवन सुंदर आम्हाला बघायला. इथून पुढं ज्या वेळेस ते पहिलं त्यांचे जे फोटो आहेत, अगदी बाहेरच्या देशातनी लोक येऊन त्यांच्या शरीराचा फोटो घेतलेले आहेत त्यांनी. म्हणजे असं त्यांचं सोडून त्यांनी मगाशी सांगितलं की शरीर एक दिवस भावांनी मला अशा पद्धतीचं सांभाळलं, माझा असा सांभाळ केला. तेव्हा का जेव्हा वेळ प्रसंग कोणावरती येतो, आता एक वेळेस माझ्यावरती अशी वेळ आली की एका व्यक्तीनं सांगितलं 4.5 लाख रुपये दे, 4.5 लाख रुपये दे, नाही तर चावी टेबलावर ठेवून टेबलावर उठेव का भाऊ माग बसला येऊन. एका क्षणात माय बापा 4.5 लाख रुपये दिलं तेव्हा ती मशीन आपल्या ताब्यात आली. दुनिया लय वांगाळे, एवढं सोपं नाही. म्हणून या पोराला राक्षसासारखं वागावं लागलं, तो वागला नाही, परिस्थितीनं त्याला तिथपर्यंत पोहोचवलं. कुठपर्यंत? परिस्थितीनं. पण भावांनी आज सुद्धा त्याचं घरदार भरपूर त्याच्यावरती माया करते, प्रेम करते, पण ते म्हणतो त्यांच्या पुढे मी उभा राहू कसा? पहिला दारू पिऊन एवढा डांगडिंग, एवढं विचित्र वागत होतो असं.
मग आता मला सांगा, हे एवढं म्हणजे परिस्थिती अशी होती की दहिवडीत बघितलं लोकांनी तरी गुंड म्हणायचे किंवा एक प्रकारे डाकू, म्हणजे इतकंपर्यंत माणसं मजल मारलेली की. पण आता सध्याला खरंच जी एक म्हण आहे वाल्याचा वाल्मिकी, खरोखर ह्यांच्याशी लागू होती.
वा वा. देवा, आज ह्यांची जी फौज आहे जवळजवळ काल ए राजा, ए, काल एक 25 पोर आली होती. किती पोर आली होती?
25.
सगळं एक बळ्याहून एक असं म्हणजे कसं आहे की ते अगदी मुलं ती काल मी डोळ्यानं साक्षात पाहिली आणि त्या पोरांचा नायक ह्यो होता. कोण होता? त्या पोरांचा नायक. आणि तिथं कसं आहे की आजपर्यंत त्यांचं जीवन, मग ह्या मुलाकडे पाहून ऐका, ह्या मुलाकडे बघून त्या मुलांच्या आई वडिलांनी पाठवलं त्यांना इकडं.
म्हणजे इतकं ह्यो सुधारला म्हणजे आपली तर सुधारायचं काय अडचण?
त्या सगळ्या मुलांना काय केलं, बोर्ड दाखवून बघा तुमचा जोडीदार एक दिवस होता काय ना आज आहे काय, तुम्ही सुद्धा मामाचं पाय धरा. म्हणून काल जवळजवळ 15 ते 20 पोरांची टीम त्यांची आली होती. पण माय बापा एक दिवस ही टीम अशी होती की हमाली बी करत होती. आडवा कोण आला तर तोडफोड दाबड दिंगा यांच्याशिवाय यांच्या जीवनात दुसरं काय टार्गेट नव्हतं. मोठमोठ्यांचा हात डोक्यावरती होतं, मोठमोठ्यांचा हात डोक्यावरती होतं, त्यांना पैसे मिळत होतं खर्चायला, खायला प्यायला, आमक्याला फोडा ना आमक्याला तोडा, ती कार्य ती टोळी करत होती. पण आज ती टोळी एक नायक सुधारला की मला वाटतं अख्खी टोळी आई वडिलांनी पाठवलेली कदाकाळी मामांच्या कृपेने तेही काम मामांच्या कृपेनं झालंच पाहिजे.
किती महिने झाले सेवेत आहे तुम्ही?
7 महिने झालं मला सेवेत आहे.
7 महिने. आता पूर्णपणे माणूस सुधारला.
काय, अगदी आमच्याही डोक्याच्या बाहेर की बस आज ते समाजात आम्हालाच कालचाच दिवस. ते म्हणतो, महाराज, समाजात मी जाऊ कसा? ही गँग माझी, हे असं दिवस काढलेत, मी असाच जगलोय आणि आता जर तुम्ही जर म्हणाल वाघाचं मांजर बनून जगतो, जगू कसं? तर त्याला सांगितलं, राजा रे, जीवन तर जगावंच लागतं, पण त्या पोरांचा आई वडील तुम्हाला मानतात. आता तुम्ही सुधरायचं नाही, जग तुम्हाला सुधरवल. काय करेल बाळा तुमच्या? जय बाळमामा म्हणलं की तुम्हाला सुद्धा पुढून आता काय करावं लागेल? जय बाळमामा हे म्हणावं लागेल. बाकीच्या क्रिया आपोआप होतील. फक्त आतापर्यंत पॉईंट यथायोग्य तुमचा झालाय ना, आता तुम्ही गृहस्थ आश्रमामध्ये जाऊ शकता. जय बाळमामा.
मला सांगा,
ए, काय लावलंय तुम्ही गडबड तुमची कामं करा आणि गप्प बसा.
इथं आल्यानंतर काय काय चमत्कार दाखवलं मामांनी?
चमत्कार म्हणजे असं, पहिले माझ्या बरोबर असणाऱ्या माणसांचे एवढे तीव्र गतीने कामं झालेत की आत्महत्या करायला एक मित्र निघाला होता माझा.
हो.
आज पूर्णपणे त्याला एवढा देवाने चेंज केलाय की तो पण त्याची पण वृत्ती काहीतरी माझ्यासारखीच होती, पण आज पूर्णपणे त्याला एक देवाने बिझनेसमॅन बनवलाय किंवा माणसांना तो कामाला लावतोय, दुसऱ्या स्वतः बरोबर ठेवतोय, दुसऱ्याचा पण विकास चालू आहे, स्वतःचा विकास चालू आहे. पहिला चमत्कार तो आहे. आणि नंतर माझ्या वैयक्तिक आयुष्यातला चमत्कार म्हणजे असं झालं होतं की एक पूर्णपणे फ्यूज म्हणजे गेल्यात जमा होता. मला बऱ्याच माणसाचं काय समोर म्हणायचे, काय पाठीमागणं म्हणायचं की अरे याड लागलं याला. ठीक आहे, ऍक्सेप्ट आहे. मी काय कधी मी ते याला त्या गोष्टीला हे केलं नाही की तर असं झालं की त्या काळात सुद्धा मला एक अनुभव आला की पूर्णपणे आपले आपले म्हणजे समाजात जे काय चेहरा असतात की काय दिखाऊ चेहरा असतात आणि काय सत्य असतात, तर देवानच त्या दिखाऊ माणसांच्यातनं उचलून इथं सत्य माणसांच्यात आणून ठेवलं.
म्हणजे देवानं सुधारवायचं धरले तुम्हाला.
100% देवामुळेच सुधारलोय, नाही तर आता आजचा दिवसच बघायला नव्हता. मग जर त्यावेळी तिथनं बाहेर पडत नाही किंवा मामा त्यातनं आपल्याला बाहेर काढत नाही.
आता व्यसनाच्या किंवा त्या परत त्या दुनियेला, दुनियापासून लांब म्हणजे ध्यानात पण येत नसेल ती दुनिया तुम्ही.
विषय असा आहे की आता वास जरी आता त्याचा वास आला किंवा एखादा पिऊन जरी आला तर असं नाही की आपण सोडली म्हणजे जग बंद करणार नाही. ते तसे व्यक्ती जरी संपर्कात आला तरी मला मला तर त्या व्यक्तीचं म्हणजे हे व्हायला लागलं की राग पण येतोय आणि ते नको नको झालेत की मामांच्या कण्याचा आणि आंबेलाचा एवढा प्रभाव आहे की ज्या गोष्टी एक काळ असं होतं की यांच्याशिवाय मी जगू शकत नाही.
राग येतोय.
आज त्या गोष्टी मामांनी आयुष्यातनं म्हणजे बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा पूर्णपणे लांब काढून टाकलं.
डिलीट करून टाकलं.
डिलीट डिलीट पूर्ण सगळा.
तर काय सांगचाल म्हणजे तुमच्यासारख्या लोकांना काय सल्ला देचाल किंवा ह्या मामांच्या चमत्काराविषयी काय सांगचाल की ज्याला खरोखर नको झालंय किंवा ज्याला आयुष्यात कंटाळा आला, त्याने इथं यावं?
100% एवढंच सांगणं आहे की मला सुद्धा माहित नव्हतं की मामा म्हणजे नक्की काय असतंय किंवा ही मेंढर राखणं म्हणजे काय पद्धत आहे. वेळ प्रसंगी तात्यांनी बुवांनी सांगत गेले, राया मामा सांगत होते की हा असं आणि आपल्याला समजते की स्वतः पाण्यात उतरल्यावर समजणार परत की काय. आणि पूर्णपणे जो हारलाय आयुष्यात किंवा संपलाय की त्याला आता जगण्याचा कुठलाच मार्ग नाही. त्याने एक वेळा येऊन फक्त शेवटची संधी म्हणून मामाकडे यायचं. तिथनं पुढचं मामा बघतोय कसं करायचं, त्याचा अनुभव मी स्वतः त्याचं उदाहरण आहे.
आज एक कुत्र तुमच्याशिवाय म्हणजे एवढा डेंजर कुत्रा आहे की सगळ्या ह्याच्यात सगळ्यात डेंजर कुत्रा ह्यो. पण आज तुमच्या म्हणजे अगदी तुम्ही जिथं झोपताल तिथं झोपणार, तुम्ही जिथं जेवचाल तिथं जेवणार, काय विषय?
आता मला तर असं वाटतं मागच्या जन्मातला भाव बिव असेल माझा
<laughs>
शो का तर मी बरेच वेळा बघितलं की अशी वाईट वेळ, पाऊस, चिखल आहे, अंधार आहे, त्यावेळेस सगळे साईडला निघून जातात. पण एक आहे, काय खाल्ल्याला असू द्या नसू द्या, असतोय तो बरोबर.
म्हणजे आता तुम्ही
त्यांचं ते हृदय भरून आलं. नामदेव रायांना सुद्धा आमच्या देवा कुत्र्यातच पांडुरंगाला म्हणजे पांडुरंगाचं रूप दाखवलं. तसं यांना त्यांचं हृदय भरून आलं.
आता ह्याला सोडून जायचं म्हटलं तर म्हणजे आता तुम्ही जाणार आहे, देवाने सुधरवलं तुम्हाला, पण ह्यो इथंच आहे, ह्यो कायम इथंच आहे 12 महिने.
थोडक्यात हे असं प्रेम आहे.
ही काय क्षण आठवतोय बाबा ह्याला सोडून जायचं त्यावेळेस काय स्थिती काय असेल?
ती तर आता मला सध्या सांगता येणार नाही, आता ती मामालाच माहित आता काय होणार.
<laughs> त्याला काय नाव होणार जरा तुझं?
तर बघा मित्रांनो, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं ते पण कुत्र्यासाठी. आणि मला वाटतं कुत्रा सुद्धा हे गेल्यानंतर त्याला गहिवरून येणार कुत्र्याला सुद्धा.
येडे होत प्राणी इथे 4 दिवस ती माणूस दिसेना का नाही,
गाडीने इकडं जाऊन बघितलं ते सोडत नाही.
ते जातो इकडे तिकडे,
घोड्या संग असतं.
मग ते आमच्या मागे येत, पण ह्यो दिसला नाही तर ते कुत्र तळाव इकडे तिकडे असं शोधत असतं, चुकून जावं लागतं त्याला. कुठं जर बाजारात येत कुठे केस वगैरे कापायला जायचं झालं ना तर याला चुकवून जाते ती.
मामांनी अनेक लोक घडवली, अनेक लोकांना चांगला रस्ता दावला, म्हणजे जे अडकलेली होती किंवा अडचणीत होती त्यांना सोडवायचं काम केलं. आज एवढा माणूस जर हे होऊ शकतो तर सर्वसाधारण माणूस सहज होऊ शकतो.
एक तर उदाहरण बघा, इथं रामोसवाडी म्हणून इथंच आहे वर्धनगडच्या इथं. जेव्हा तो असा झाडावर चढला होता आणि वरनं त्याने इकडे तिकडे बघितलं, माणूस कुणीच नाही. बघा माणूस त्यांनी काय कहाणी राय मामा सांगितली, माणूस कुणीच नाही. आणि ते गळ्यात फक्त दावा अडकून उडी टाकायची होती. काय करायची होती? त्या उड्या देवानं कुठनं एक माणूस उभा केला आणि बघा ही मामाची रूप कशी असते. त्याला सांगितलं आजच्या दिवस राहू दे, मामाचा तळ इथं आला, आजच्या दिवस फाशी घ्यायची राहू दे, तू उद्या हे कार्यक्रम कर, पण आजच्या दिवस राहू दे.
तळ आला.
हा मामाचा इथं तळ आला, एकदा मामाच्या तळावर बघूया काय प्रभाव होतो या. आणि तो दारू एवढा पित होता अक्षरशः एका महिन्यात 3 पोती भरली. म्हणलं ते दारू कुठं जात होती आणि कोण पित होतं. पण ऐका, त्या माणसाला त्यानं कसं तरी गोड बोलून खाली उतरवलं, पण त्यानं पाहिलं माणूस सुद्धा तिथं नव्हता आणि त्या डोंगरात गेला होता बघा.
तर ते उडी टाकणार त्या माणसानं त्याला बघा तिथनं आणला तळ्यावरती, तळावरती. आणि तळावरती आणल्यानंतर मामांच्या पाया पडला, अगदी प्रसाद घेतला. त्याचा प्रपंच आज एवढा सुंदर आहे देवा, सांगण्याच्या पलीकडे. तो दिंडीचा मालक आहे. ज्ञानोबारायांच्या पाठीमागं दिंडी तो चालवतो. एवढा म्हणजे आज जीवन सुंदर जगणारी हे व्यक्ती, पण त्या क्षणाला तो संपणार होता. पण ही मामाची लीला कला कुणाला कळणार नाही. हे मागाशी पैलवानाचं एका उदाहरण सांगितलं, तर तो पैलवान सुद्धा असाच आत्महत्या करायला आला होता. पण त्यानं म्हणलं त्याला 15 दिवस जरा कशानं मारायचं, तो विचार करत होता की करंट घेऊन मारायचं का कुठं काड्यावरून उडी टाकायची का औषध खाऊन मारायचं, असा त्याचा प्लॅन चालू होता. 15 दिवसानंतर मामांच्या तळावरती मामांच्या कण्याचा असा एक म्हणजे चमत्कार आहे की एकदा काहीतरी पोरापासून एका चुकी झाली, त्यानं एवढं पोरग ते मारलं देवा, एवढं मारलं. आणि मग परत त्याला मी साईडला घेतलं आणि म्हणलं, "अरे येड्या, तू मराय आला होतास हे विसरू नकोस आणि तू आता दुसऱ्याला मारायला लागलाय." त्याच्यात तो बी एवढा बदल झाला की तो साधू होऊन माझ्या मामाने बी त्याच्यावर एवढी कृपा केली की अक्षरशः एका मुलीनं त्याचा अंगीकार केला. मोठी सावकर मुलगी, पोरगा या म्हणजे पैलवान वगैरे, ते पहिली जीवन सुंदर जगलेली पोरं आहेत, पण कुठंतरी हारजी ती असती, घसरून पडलेली पोरं आहेत, ते दुसरं काही नाही. पण तो पोरगा बघा गाडीवरती ती मुलगी आणि तो आला होता. आज एक मोठ्या सावकाराच्या मुलीनं त्याचा अंगीकार केला. मुलं पण एक दिवस तो आत्महत्या करायला चालला होता, हे विसरता कामा नये. दुसरी गोष्ट, तो झाडावरून उडी टाकणार होता, पण तो आज दिंडी चालवतो. ह्यो माझ्या मामांच्या भंडाऱ्याचा आणि मामांच्या तळावरती ही एक लीला आहे. जय बाळूमामा.
जय.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं.
बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावानं.
चांग भलं.
बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावानं.
चांग भलं.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं.
हर हर जय बाळूमामा.
महादेव.